भुसावळ शहरात उपविभागीय अधिकारी साहेब यांना भुसावळ येथे आठ फरवरी दोन हजार चोवीसला मुस्लिम समाज बांधव यांच्याकडून एक निवेदन देण्यात आलं. मौलाना रिहान खतीबे इमाम जाम मोहल्ला धर्मगुरू मुस्लिम समाज बांधव यांच्या वतीने मुफ्ती सलमान अझहरी यांना यांचे विरुद्ध बेकायदेशीररित्या गुन्हा नोंद करून त्यांच्यावर असंवैधानिक कार्यवाही होऊन त्यांच्यावर बेकायदेशीर अटकावपासून सुटका होण्याबाबत निवेदन देण्यात आलं. आपणास या विनंतीपूर्वक निवेदनाद्वारे कळवितो ते याप्रमाणे की मुफ्ती सलमान अझहरी हे मुस्लिम धर्माचे धर्मगुरू आहेत. त्यांच्या माध्यमातून मुस्लिम समाजात तसेच पूर्ण भारतात समाज सुधारण्याचे काम राबवले जातात. मुफ्ती सलमान अझहरी यांच्या विरोधात मुंबई कोपरगाव पोलीस स्टेशन येथे बेकायदेशीररित्या गुन्हा नोंद करून त्यांना बेकायदेशीर अटक करण्यात आली होती. सदर अटकेनंतर त्यांची सुटका देखील झालेली आहे. त्यानंतर मुफ्ती सलमान अझहरी यांच्यावर वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला बेकायदेशीररित्या गुन्हे नोंद करण्यात येत आहे व त्यांना बेकायदेशीररित्या असंवैधानिक स्वरूपाने बेकायदेशीर अटकाव करून त्यांच्यावर खोटे गुन्हे नोंद होऊन प्रशासनामार्फत त्यांच्या मूलभूत हक्कावर दगा करण्यात येत आहे. वास्तविकता मुफ्ती सलमान अझहरी यांचे वक्तव्य कोणत्याही समाजाला व धर्माला ठेस पोहोचवणारे नव्हते व नाही. त्यानंतरही त्यांच्यावर बेकायदेशीर अटकाव करून त्यांचे विरुद्ध खोटे गुन्हे नोंद तरीही त्यांच्यावर बेकायदेशीर अटकाव करून त्यांच्या विरुद्ध खोटे गुन्हे नोंदवण्यात येत आहे. सदर प्रशासनाची ही कार्यवाही चुकीची असून असंवैधानिक आहे. त्यांचा मुस्लिम समाजाकडून तसेच भारतातील संविधानाचे काटेकोरपणे आदर व पालन करणारे लोकांच्या भावनेला दुखवणारी आहे. मुफ्ती सलमान अझहरी यांच्यावर वेगवेगळ्या ठिकाणी सुरू असलेली अटक व दाखल होत असलेले गुन्हे त्वरित रद्द करण्यात यावे याकरिता सदरचे निवेदन महाशय राष्ट्रपती साहेब तसेच पंतप्रधान साहेब यांना देण्यात आले. सदरचे निवेदन महाशय राष्ट्रपती साहेब तसेच पंतप्रधान साहेब यांना देत आहे. आमची आपणास विनंती की मुफ्ती सलमान अझहरी यांच्यावर झालेली खोटी कार्यवाही व असंवैधानिक अटकाव त्वरित रद्द करण्यात यावी व त्यांना संरक्षण मिळावा याकरिता सदरचे निवेदन दिले असे. सदर निवेदन आपल्यामार्फत राष्ट्रपती साहेब यांना देण्यात आले आहे.
जो देश के खिलाफ हो या किसी मज़हब को टारगेट करना हो, उसके बावजूद अगर फिर हमें टारगेट किया जाता है तो ये मुनासिब नहीं है और इससे देश की शांतता भी भंग हो सकती है. इससे हम आपके ज़रिए से ये मेमोरेंडम हम से प्रधानमंत्री साहब और राष्ट्रपति और गृह मंत्रालय तक पहुँचाना चाहते हैं.
इधर देखिए सर.
Thank you.